नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरामध्ये गुरुजींची एंट्री होणार आहे आणि पुढे कोणते संकट येणार आहे याचे संकेत काव्याला गुरुजी देणार आहेत. चला तर पाहूया ते कोणते संकेत असणार आहेत. आता इथे जीवा आणि वकील बोलतानाचा सीन दाखवला आहे. आता इथे जीवा वकिलांना म्हणत असतो, मी सोल्युशन शोधतोय लग्न या विषयावर. आता इथे तो म्हणतो, हा आता नंदिनीचा सहवास मात्र मला हवा आहे, म्हणजे ती माझ्या आजूबाजूला असली की खूप भारी वाटतं. म्हणजे एखाद्या लहान मुलाला शाळेमधून घरी न्यायला एखादी व्यक्ती येते त्यावेळेला त्या मुलाला किती छान वाटतं. अगदी तसंच मलाही नंदिनी माझ्या आजूबाजूला असली की खूप छान वाटतं. मला आता पहिली नंदिनी परत आणायचं आहे, मला तिला आयुष्यभर फक्त आनंदात ठेवायचं आहे. आता जीवा असं बोलत असतो, वकील त्याच्याकडे पाहतच असतात. आता बाकीच्या प्रश्नांची उत्तरं असं जीवा म्हणतच असतो, तेवढ्यात वकील पटकन म्हणतात, बाप्पा काही प्रश्नांची उत्तरे बाप्पांच्यावर सोडायची, सो तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं ठीक होईल. हा एक महिना चांगला गेलाय तुमचा, भेटूया पुढच्या महिन्यात असं म्हणतात आणि वकील तेथून निघून जातात. आता इकडे घरातील सीन दाखवला आहे. काव्या अभ्यास करत असते, तेवढ्यातच पार्थ येतो. आता इथे पार्थ हातामध्ये पुरणपोळीचा ताट घेऊन येतो आणि म्हणत असतो, चला मस्त पुरणपोळीचं ताट तयार आहे, नैवेद्य दाखवून घेऊ. तेवढ्यातच काव्या म्हणते, एक एक मिनिट देशमुख, ही पुरणपोळी छान झाली, तुम्हाला कसं माहीत? आता इथे पार्थ ते असं करत थोडंसं अडखळत बोलत असतो. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्ही नैवेद्य दाखवण्या अगोदर पुरणपोळी खाऊन बघितली का? आता इथे पार्थ म्हणतो, असं कसं मी पुरणपोळी खाईन बरं? काव्या म्हणते, मग ही पुरणपोळी मस्त झाली आहे, तुम्हाला कसं कळलं बरं? तेवढ्यातच पार्थ म्हणतो, काव्या देशमुख आहात तुम्ही, तुम्ही केले म्हटल्यावर ती छानच होणार. आता इथे काव्या म्हणते, देशमुख किती खोटं बोलत आहात तुम्ही, देशमुख खरं खरं बोलून सांगा ना, तुम्ही खाल्ले ना तुम्ही पुरणपोळी, असं काव्या म्हणतच असते. तेवढ्यात पार्थ, अगं आई आई आली असं म्हणतो. काव्या पाठीमागं बघते, तेवढ्यातच पार्थ तिथून निघून जातो. आता इकडे बघते तर पार्थ नसतोच. अरे अरे सटकले इथून, म पण मला माहीत आहे या आर्किटेक्ट बोक्याने पुरणपोळी नैवेद्य दाखवण्या अगोदर खाऊन बघितले असे काव्या म्हणत, माझ्याशी खोटं बोलतायत काय?
असते.
आता काव्या असं बोलतच असते, तेवढ्यातच गणपती पुढे ठेवलेल्या मोदकाकडे काव्याचे लक्ष जाते आणि हातामध्ये एक मोदक घेते आणि म्हणते, पार्थ देशमुख नैवेद्याची पुरणपोळी खाऊ शकतात, मग काव्या तू का मोदक खाऊ शकत नाहीस असं म्हणते आणि मोदक खाण्यासाठी तोंडाकडे नेते. तेवढ्यातच स्वतःशीच बोलते, काय करतेस काव्या तू, अगं डाएट करत आहेस ना? आता अशी स्वतःशीच बोलत असते, अगं हा मोदक आहे, परत कधी मला मोदक खायला मिळणार आहे आणि मी चोरून मोदक खात्याला कोण बघणार आहे मला, अशी स्वतःशीच काव्या बोलत असते. आता हा मोदक काव्या तोंडात घालणारच असते, तेवढ्यातच गुरुजींचा आवाज येतो, चोरून केलेल्या गोष्टी पकडल्या जातात असं ते म्हणत असतात. आता इथे गुरुजींची एंट्री झाली आहे. गुरुजी काव्यासमोर येतात, गणपती बाप्पाला नमस्कार करतात. काव्या गुरुजी असं का म्हटले या उद्देशाने त्यांच्याकडे पाहतच असते. आता इथे पुन्हा आनंद निवासमधील सीन दाखवला आहे. इथे सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि जीवा सर्वांना जेवायला वाढत असतो. आता इथे जीवांना सर्वांनाच वाढत असतो. काय काय आणू तुम्हाला, बटाटे भाजी आणू, भात आणू, असं करून सर्वांना विचारत असतो. ओके तुम्हाला काय काकू, तुम्हाला काय, तुमच्या ताटातील पुरी संपले ना, थांबा.
तेवढ्यातच
इथे आता नंदिनी म्हणते थांबा, तुम्ही कशाला धावपळ करताय, मी आणतो. तेवढ्यातच जीवा म्हणतो या पंक्तीचा वाढपी मी आहे, तू थांब, मी आणतो, मी आलोच असं म्हणतो आणि जीवा पुरी आणण्यासाठी किचनमध्ये निघून जातो. इथे नंदिनी मात्र जीवांना असं पाहून खूपच खुश असते. गणपती बाप्पांकडे बघते आणि नमस्कार करते आणि मनातल्या मनात म्हणते, तसं तर मी आनंद निवासला प्रत्येक वर्षी गणेश उत्सव साजरा करते, पण यावर्षी काही वेगळाच उत्साह आहे. जीवांमुळे वेगळाच जीव आला आहे आनंद निवासमध्ये. हा आनंद असाच टिकून राहू दे अशी नंदिनी गणपती बाप्पांना प्रार्थना करत असते. आता इथे नंदिनी गणपती बाप्पांना नमस्कार करतच असते. तेवढ्यातच समईमधील सर्वच वाती एकदमच विझतात. आता मात्र इथे नंदिनी खूप घाबरलेली असते. तेवढ्यातच इकडे गुरुजी आणि काव्याचा घरातील सीन दाखवला आहे. काव्या म्हणते गुरुजी नमस्कार करते म्हणते आणि गुरुजींच्या पाया पडते. गुरुजी देखील तिला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. आता काव्या म्हणते, थोडी अडकळतच म्हणते, गुरुजी तुम्ही, त्यानंतर गुरुजी म्हणतात हो थोडा उशीरच झाला. आता इथे काव्या म्हणते हो आम्ही सर्वजणच तुमची वाट पाहत होतो. विक्रम काका म्हणाले पूजा करून घेऊ म्हणून पूजा झाली गणपतीची, गणपतीची प्राणप्रतिष्ठा देखील झालेली आहे, तुम्ही बसा ना, मानिनी काकू थोडं बाहेर गेल्यात, त्या येतील. तेवढ्यातच इथे गुरुजी म्हणतात म्हणूनच मी इथे आलोय. आता इथे काव्यावर कोणतं संकट येणार आहे याचे संकेत गुरुजी काव्याला सांगतात. आता पाहूया गुरुजी काय सांगत आहेत. आता इथे गुरुजींचं असं बोलणं ऐकून काव्या म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मला काही कळलं नाही. त्यावेळेला गुरुजी म्हणतात मी मानिनी किंवा घरातील इतर कोणालाच भेटायला आलेलो नाही, मी फक्त तुला भेटायला आलो आहे काव्या. आता इथे गुरुजींचा सूर थोडा कडकच असतो. ते म्हणतात काही संकेत ज्याच्यासाठी असतात त्यालाच दिलेले बरे असतात, ज्याचे संकेत असतात त्याच्यापर्यंतच पोहोचलेले बरे असतात. आता इथे काव्या म्हणते कसले संकेत, नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं आहे का? आता इथे गुरुजी म्हणतात प्रश्न विचारण्याचा अधिकार तुझा संपलाय, आता नियतीच तुला प्रश्न विचारेल. काव्या मात्र खूप घाबरलेली दाखवलेलं आहे. तू त्या प्रश्नांची उत्तरे कशी सापडतील याचा विचार कर.
आहे.
गुरुजी खूपच स्ट्रिक्ट बोलत असतात. आता इथे काव्या म्हणते गुरुजी प्लीज मला कळेल असं बोला तुम्ही काहीतरी, कसले प्रश्न कसली उत्तरं, नाहीतर मानिनी काकू आल्यावर आपण बोलूयात का, तुम्ही बसा इथे, मी तोपर्यंत तुम्हाला काहीतरी खायला आणते असं म्हणते आणि काव्या तिथून निघायला बघते पण गुरुजी थांबवतात. काव्या थांब, तू मी सांगितलेले संकेत दुर्लक्ष करायला पाहू नको, माझे संकेत समजून घे, पर्यायाने तुझं आणि या घराचं भलं यातच आहे. आता इथे काव्या म्हणते, घराचं भलं यातच आहे म्हणजे याचा अर्थ काय आहे? आता इथे गुरुजी म्हणतात, आज घरामध्ये आनंद आहे पण हा आनंद जास्त वेळ टिकून राहणार नाही. आता इथे काव्या खूपच घाबरलेली असते. गुरुजी म्हणतात, पुन्हा एक वादळ येणार आहे, तुझ्या नात्यांची परीक्षा होणार आहे, तुझ्या चारित्र्याला शिक्षा देणार आहे.
तुझ्या
आता इथे काव्या घाबरलेली असती, थोडं अडकळतच म्हणते, काय काय म्हणालात गुरुजी तुम्ही? माझ्या चारित्र्याला शिक्षा देणार आहे म्हणजे काय? माझ्या नात्यांची परीक्षा होणार आहे म्हणजे काय? त्यावेळेला गुरुजी म्हणतात, आता दुसरा अध्याय सुरू होणार आहे. घरातील एक महाभारत संपलं पण अजून शेवट झालेला नाही.
ये
नशिबाचे फासे उलटे पडणार आहे, जे गुपित होतं ते उघड होणार आहे. आता इथे काव्या म्हणते, गुरुजी काय बोलत आहात तुम्ही, काय लपून होतं, काय उघड होणार आहे?
आता
आता इथे गुरुजी म्हणतात, संकेत देणं हा माझा धर्म आहे, त्याचा अर्थ शोधणं तुझं कर्तव्य आहे. लवकरच सून बायको या नात्यांची कसोटी होणार आहे, दुःखाची लाट येऊन तुझा आनंद दूर होणार आहे, असं गुरुजी काव्याला सांगतात.
दुःख
काव्या मात्र खूपच घाबरलेली दाखवला आहे. मला तर असं वाटत आहे गुरुजी जीवा आणि काव्याच्या नात्याबद्दल काहीतरी संकेत देत आहेत, पण ते काव्याच्या लक्षात येत नाहीये.
मला
बघूया पुढील भागामध्ये काय दावतात ते. तेवढ्यातच इकडे आता आनंद निवासमधील सीन दाखवला आहे.
जीवा
आणि नंदिनी गणपती बाप्पाजवळ उभे असतात. तेवढ्यातच गणपतीच्या पाठीमागे आनंद निवास विघ्नहर्ता असं काहीतरी लिहिलेलं असतं, म्हणजे शो केलेला असतो. त्यातील आनंद हा शब्द निघून खाली पडतो. आता इथे जेवायला बसलेल्या सगळ्याच स्त्रिया तो आनंद शब्द खाली पडल्यानंतर पटकन उठून गणपती बाप्पाजवळ येतात. नंदिनी पुढे जाते आणि पडलेला आनंद शब्द हा उचलून घेते. आता इथे नंदिनी घाबरलेली असते.
आता
इथे नंदिनी घाबरत घाबरतच म्हणते, जीवा जीवा हे काय झालं हो, आनंद हा शब्द खाली कसा पडला?
आता
इथे जीवा म्हणतो, एक एक मिनिट, अगं शांत हो तू, किती पॅनिक होतेस, हवेने पडला असेल तो. आता इथे नंदिनी म्हणते, अहो असं कसं हवेने खाली पडेल, इथे समईच्या वाती सुद्धा गेल्या होत्या.
आता
नंदिनी खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, असा दिवा विझणं आणि आनंद नावाचा बोर्ड खाली पडणं असं विपरीत कसं काही घडू शकतं, काय अर्थ आहे याच्या पाठीमागचा? तेवढ्यातच जीवा म्हणतो, काहीही अर्थ नाहीये याच्या पाठीमागचा, तू जरा जास्तच विचार करतेस, किती पॅनिक होतेस, म्हणूनच तू नको नको ते कनेक्शन जोडत आहेस. आता इथे नंदिनी घाबरलेली असते, म्हणते विचार तर करणारच जीवा ना मी, असं याआधी कधीच घडलेलं नाहीये, आत्ताच हे अचानक असं का घडतंय, आधीच आपण एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडलोय, आता नवीन हे काय?
आता
आता इथे जीवा म्हणतो, नंदिनी काहीही सुरू झालेलं नाहीये, चिल, थोडी शांत हो तू, तू कधीपासून एवढा टोकाचा विचार करायला लागलीस? आता नंदिनी म्हणते, काळजी वाटते सगळ्यांची मला, मग असे विचार येणारच ना मनात, हे असं याआधी कधीच घडलं नव्हतं, मग अचानक असं का घडतंय, काय अर्थ आहे याचा, दुसरा काही संकेत तर नाहीये ना या गोष्टींचा, अशी नंदिनी म्हणते. आता इथे पुन्हा गुरुजी आणि काव्याचा घरातील सीन दाखवला आहे. गुरु काव्या तर खूप घाबरलेली असते. पुन्हा गुरुजी म्हणतात, पुन्हा एक नवीन संकट येणार आहे, उद्या उद्या येणार आहे हे संकट, गणपती विसर्जनाच्या दिवशी येणार आहे हे संकट. काव्या खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, गुरुजी काय बोलताय तुम्ही, कसलं कसलं संकट येणार आहे? वादळासारखं गोंगावणारं, काळजाचा थरकाप उडवणारं संकट येणार आहे. त्या संकटाचा आकार वाढत जाईल. या संकटाच्या चक्रव्यूहात नंदिनी नाही, तू असणार आहेस काव्या. संशय घेतले जातील, प्रश्न विचारले जातील, उत्तरांना वाट मिळणार नाही. उत्तर माहीत असेल पण जिभेवर येणार नाही. आणि जर उत्तर दिलंस तर हे घर घर राहणार नाही.
आणि
तुझी माणसं, तुझी नाती, सगळं सगळं काही तुझ्या एका उत्तराने उद्ध्वस्त होईल, तीही कायमची.
तुझी
आता इथे काव्या थोड्या घाबरट सुरामध्ये म्हणते, कोणती उत्तरं, कोणते प्रश्न, काय सांगताय गुरुजी तुम्ही? आता इथे गुरुजी म्हणतात, नंदिनीची झाली तशी तुझी देखील परीक्षा होणार आहे. अगं परीक्षा कसली, अग्नि परीक्षाच होणार आहे तुझी. आता इथे काव्या गुरुजींना हात जोडून म्हणते, गुरुजी पाया पडते हो तुमच्या, काय आहे ते स्पष्ट सांगा मला, तुम्ही काय बोलताय काहीही कळत नाहीये मला. आता इथे काव्या म्हणते, तुम्ही काय बोलताय काहीही कळत नाहीये मला, तुमच्या संकेतांचा अर्थ कळत नाही मला. आता इथे गुरुजी म्हणतात, माझी विद्या उघड उघड बोलण्याची परवानगी देत नाही मला. आणि हो, नियती मात्र तुला आता इथे सगळं काही उघड उघड बोलायला भाग पाडेल. या वेळेला मात्र सगळं उघड उघड बोललीस तर सगळ्यांना त्यांना दूर करायला तयार राहा.
या
आता इथे काव्या म्हणते, नाही नाही हो गुरुजी, कशाचा कशालाच अर्थ लागत नाही, काय आहे ते स्पष्ट सांगा. अर्थ आत्ता नाही कळणार, उद्या कळेल, जेव्हा सगळ्यांना कळेल तेव्हाच या सगळ्याचा अर्थ तुला कळेल, असं गुरुजी म्हणतात. काळजी घे तुझी आणि घराची सुद्धा.
म्हणतात आणि गुरुजी तेथून निघून जातात. तेवढ्यातच इकडे आता आनंद निवासमधील सीन दाखवला आहे. जीवाने आनंद हा शब्द तिथे जिथे होता तिथे व्यवस्थित लावला आहे आणि आनंद निवासचा विघ्नहर्ता असं म्हणत नंदिनीला म्हणतो, आता ठीक आहे ना, झालं का सगळं व्यवस्थित? किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतेस ग तू. आता इथे आनंद निवासमधील बाकीच्या स्त्रिया असतात त्या चला आपण आवरून घेऊ असं म्हणतात आणि तेथून निघून जातात. त्यावेळेला जीवा आणि नंदिनी तेथे असतात. आता जीवा इथे म्हणतो, काय चकाचक बाई, सगळं व्यवस्थित आहे ना? नंदिनी हसायला लागते. आता इथे नंदिनी म्हणते, अहो जीवा, आनंद निवासमधील आनंद हा शब्द नुसता आनंद नाही, तर या आनंद निवासमध्ये आनंद टिकावा, नेहमी असावा आणि तो वाढत जावा यासाठी मी आनंद निवासचं नाव असं ठेवलं आहे. आपल्या जवळच्या माणसाला काही झालं तर चर्र होतं काळजात, आणि ह्या आनंद निवास तर मी खूप कष्टाने उभं केले, प्रत्येक वीट अगदी मनापासून लावले मी, आणि येथील गणेशोत्सव म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस असतो. अशा आनंदावर जर विरजण पडणार असेल तर त्रास तर होणारच ना. आता इथे जीवा बोलतो, मान्य आहे मला, सगळं मान्य आहे, पण एक लक्षात ठेव, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत आनंद निवासमधील आणि तुझ्या चेहऱ्यावरील आनंद कधीच कमी होणार नाही. आता इथे नंदिनी म्हणते thank you thank you हां जीवा. त्यावेळेला जीवा म्हणतो आता हे thank you तू म्हणत राहिलीस तर खरंच काहीतरी प्रॉब्लेम होईल बरं का. नंदिनी म्हणते कोणता प्रॉब्लेम होईल? त्यावेळेला जीवा म्हणतो माझ्या चेहऱ्यावरचा आनंद निघून जाईल. जीवा हसायला लागतो आणि म्हणतो चल ते दिवे पेटवूया आपण. असे म्हणून दोघेजण गणपती बाप्पांसमोरील सर्वच दिवे लावायला सुरुवात करतात. आता इथे छान टायटल सॉन्ग सुरू आहे, दोघांच्याही चेहऱ्यावर हसू आहे. तेवढ्यातच इथे आता कोणाचा तरी हातामध्ये मोबाईल व्हिडिओ करताना दाखवला आहे. आता तो हात कोणाचा आहे, कोण व्हिडिओ करत आहे हे मात्र दाखवलेलं नाही. आता इथे पुन्हा घरातील सीन दाखवला आहे. इथे जीवा, नंदिनी, मिथुन काका, विक्रम, मानिनी सर्वच नाश्ता करत बसलेले असतात. आता इथे विक्रम म्हणतो मिथुनला, अरे तू पिहूला लालबागला गणपती दाखवण्यासाठी घेऊन गेला होतास ना, मग कसं झालं दर्शन? आता इथे मिथुन म्हणतात मस्त झालं दर्शन, छान. जीवाकडे हात करून म्हणतात याचा मित्र होता ना, त्यानं छान दर्शन द्यायला लावलं. आणि काय सांगायचं, लालबागमधील एक एक गणपती किती सुंदर, किती छान दर्शन.
आणि
तेवढ्यातच पार्थ म्हणतो आणि काय ती गर्दी. त्यावेळेला सर्वजणच हसायला सुरू करतात. आता इथे मिथुन म्हणतात अरे गर्दी तर असणारच ना, सर्व लोक भक्तिभावाने दर्शनाला येतात. आता इथे मिथुन म्हणतात काय छान दर्शन झालं, अगदी छान वाटतं, मला तर असं वाटतं ती गर्दी गर्दीला विसरून बसत असेल. तेवढ्यातच आता हे ऐकून जीवा गंमत करतो, गर्दी गर्दीला विसरून बसेल हा तर कविता करायला लागला. आता इथे मिथुन म्हणतात विक्रमकडे हात करून म्हणतात तुम्ही लालबागला दर्शनाला गेला होतात असं मला कळलं.
की
आता विक्रम पूर्वीची गंमत सांगायला सुरुवात करतात. म्हणतात आम्ही गेलो होतो दोघंजण लालबागच्या गणपतीच्या दर्शनाला, त्यावेळेला काय सांगायची गंमत, गर्दी खूप होती आणि त्या गर्दीमध्ये एक गंमतच झाली. आता इथे सगळेच काय काय गंमत झाली हो असं म्हणतात आणि हसायला लागतात. आता इथे मानिनी विक्रमला थांबवत असते सांगण्यापासून, विक्रम देखील हसायला लागतात. सगळीच आग्रह करतात सांगा ना सांगा काय गंमत झाली होती. आता इथे विक्रम हसत सांगतात अरे काय सांगायचं, त्या गर्दीमध्ये मानिनी चुकली, लालबागच्या गणपतीला लांबूनच गर्दीमधून पाहून इतकी उत्साही झाली की मी शेजारी आहे की नाही हेच विसरून गेली ती.
अ,
अशा गर्दीमध्ये ती तरातरा निघून गेली की पुढे आणि मी एका बाजूलाच राहिलो, अशी सर्वांचीच गंमत सुरू असते. आता मानिनी म्हणते राहू दे होते कशाला सांगताय. आता इथे म्हणते जीवा आता तू सांग, आनंद निवासमधील गणपतीची स्थापना कशी झाली, कशी सेवा केली तुम्ही गणपतींची.
कशी
त्यावेळेला जीवा म्हणतो मस्त, अगदी मस्त स्थापना झाली, सर्वांनी अगदी मनापासून गणपतींची प्रार्थना केली. आता इथे नंदिनीला लगेच आनंद निवासमधील आनंद नावाचा बोर्ड खाली पडलेला सीन आठवतो. नंदिनी थोडीशी निराश होते. आता इथे तेवढ्यातच जीवा म्हणतो बरं आई बाबा ऐका ना, आम्ही घरातील गणपतीच्या विसर्जनाला नसू.
त्यावेळेला मानिनी म्हणते का रे? आता जीवा म्हणतो आनंद निवासच्या गणपतीचं देखील बघावं लागेल ना. तेवढ्यातच इथे गमतीने आता मानिनी म्हणते अरे जीवा थोडी घरात देखील मदत करत जा, घरात देखील गणपती बसवलेत ना. आता इथे मिथुन काका हू असं करतात. जीवा म्हणतो हू हू काय करताय? मानिनी म्हणते हो बरोबर आहे, घरात मदत करायला नको का? आता इथे विक्रम देखील म्हणतात हो मी देखील घरी मदत करतो. आता मानिनी म्हणते बरोबर आहे ना मिथुन भाऊजी, सांगा तुम्ही. आता इथे मिथुन म्हणतात काय सांगावं सगळ्यांना, सुख नाही माझ्या जीवाला, तीन तीन लेकींना मला सांभाळावं लागतंय, मंजू देखील माझी लेकच आहे ना. आता इथे मिथुन मंजूची गंमत सांगत असतात, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सगळं करावं लागतं मला. त्यावेळेला मानिनी लगेच म्हणते बास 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 आता. आता तेवढ्यातच मानिनी म्हणते बास बास, किती तो नाटकीपणा. सगळेच हसत असतात, खुश असतात, एकमेकांची गंमत करायची सुरू असते. आता इथे मानिनी म्हणते काय बाई नंदिनी, मला तर असं वाटतंय या घरातील सगळेच पुरुष खूप नाटकी आहेत. आता इथे पार्थ म्हणतो एक मिनिट, काय काय नाटकी, काय काम करायचंय सांग मला, मी करतो. तेवढ्यातच मानिनी म्हणते आता सगळी कामं झाल्यावर तू विचारणार का मी काय काम करू? आता इथे मिथुन म्हणतात वहिनी तुम्ही कशाला कामं करताय, वसुताई आणि रम्या कुठे आहेत?
म्हणून
आता इथे मानिनी म्हणते खरं सांगू का, मला त्या माझ्यासमोर नकोच होत्या म्हणून मी त्यांना वरती पाठवलं काम करण्यासाठी. आता इथे जीवा पुरणपोळी खात असतो आणि पुरणपोळीची स्तुती करायला सुरू करतो. वा वा किती छान पुरणपोळी बनवले. त्याचा हात मात्र नंदिनीकडेच असतो. त्याला असं वाटत असतं की ही पुरणपोळी नंदिनीने बनवली आहे, मला हवीच होती अशी पुरणपोळी. तेवढ्यातच मानिनी म्हणते अरे पुरणपोळी तर छान झाले, पण ही पुरणपोळी तुझ्या बायकोने नाही बनवली, ही पुरणपोळी काव्याने बनवली आहे. आता इथे मानिनी पार्थला म्हणते अरे काव्या कुठे आहे? त्यावेळेला पार्थ म्हणतो आहेत रूममध्ये अभ्यास करत आहेत. आता इथे रूममधील काव्या विचार करत्याला सीन दाखवला आहे. आता इथे काव्या गुरुजींच्या बोलण्याचा विचार करत असते, गुरुजी असं काय बोलले त्याचा तिला अर्थच कळत. आता गुरुजी तिला म्हटलेले असतात यावेळेला चक्रव्यूहात नंदिनी नाही तू आहेस काव्या, हे काव्याला आठवत असतं.
नसतो.
नंदिनीची झाली तशी तुझी देखील परीक्षा होणार आहे. परीक्षा कसली, अग्नी परीक्षाच तुझी होणार आहे. हे गुरुजींचं सगळं बोलणं काव्याला वारंवार आठवत असतं. काव्या खूप घाबरलेली असते. काव्या मनातल्या मनात म्हणते कसली परीक्षा होणार आहे माझी, काहीच कळत नाही. गुरुजी असं का बरं म्हणाले असतील की मी चक्रव्यूहात अडकणार आहे, कसलं चक्रव्यूह, नेमकं काय घडणार आहे माझ्या बाबतीत, असा विचार करत असतेच.
नाही.
तेवढ्यातच पार्थ तिथे येतो आणि काव्या काव्या काय झालंय असं म्हणून विचारतो. आता काव्याजवळ बसतो पार्थ आणि म्हणतो काय झालंय तुम्हाला, नेहमीसारखा चांद दिसत नाही तुमच्या चेहऱ्यावर. आता इथे पार्थ म्हणतो काय झालंय काव्या, आज मांजर पिसकारत नाहीये, नाहीतर एव्हाना केव्हाची पिसकारली असती ही मांजर. काय काय झालंय, काय मेजर प्रॉब्लेम झालाय का काव्या, बोला ना. पण काव्या मात्र विचारात मग्नच असते. आता इथे का पार्थचं बोलणं ऐकून काव्या म्हणते काय काय बोलत आहात, तुम्हाला काही हवं आहे का?
ते.
त्यावेळेला पार्थ म्हणतो नाही मला काही नको आहे, तुम्ही कसला विचार करताय मला सांगा, म्हणजे चेहरा उजाळेल जरा तुमचा, काय झालंय? आता इथे काव्या पार्थला विचारत असते मी तुम्हाला एक विचारू का? पार्थ म्हणतात हो विचारा ना. त्यावेळेला काव्या म्हणते ते आपल्या घरी येतात ते गुरुजी आहेत ना, ते मानिनी काकूंच्या माहेरून येतात, ते बोलतात ते जे सांगतात ते खरं होतं का हो? आता इथे पार्थ बोलतो, आतापर्यंतचा तरी अनुभव तसाच आहे. आता लेटेस्टचं सांगायचं झालं तर जीवाच्या बड्डेला आपण फार्म हाऊसवर गेलो होतो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं जीवाला आगीपासून लांब राहिला आणि तो आगीत पडला, तेव्हा त्यांनी सांगितलं तसं एक्झॅक्टली घडलं. आता इथे काव्याला जीवा आणि तिच्यामधील झालेला संवाद आठवतो आणि जीवाने स्वतःला भाजून घेतलेलं तो देखील सीन आठवतो. आता इथे काव्या पुन्हा तो सीन आठवून मग्न झालेली असते. त्यावेळेला पार्थ म्हणतो काव्या, त्यावेळेला काव्या म्हणते बोला ना काय. त्यावेळेला पार्थ म्हणतो बोला काय बोला, कधीची मी हाक मारतोय, तुम्ही काहीच बोलत नाही, तुमच्या मनात असेल तर मनमोकळेपणाने सांगा मला.
नाही.
काव्या म्हणते काही नाही काही नाही. त्यावेळेला पार्थ म्हणतो नक्की का? आता इथे पार्थ मात्र काव्याला म्हणतो गुरुजींबद्दल असं अचानक का विचारलं? आता याच वाक्यावर इथे आजचा भाग संपवला. आता इथे घरामध्ये युग आलेला दाखवला आहे.
आहे.
तो गणपतीच्या पाया पडत असतो आणि काव्या इथे विचार करत असते युग घरात आलेला असताना आपण कशाला उगाच गुरुजींचा विषय काढायचा. तेवढ्यातच इथे वसू आत्या आणि रम्या नवीन प्लॅनिंग करत्याला दाखवला आहे. युग घरात आलेला आहे, त्याचा आपण प्याद म्हणून कसा वापर करायचा असं त्या दोघी बोलत असतात. इकडे जीवा आणि पार्थ मात्र युगला उचलून घेऊन खूप आनंद व्यक्त करत असतात. आता इथे नंदिनी युगला युग म्हणून बोलवत आहे, त्यावेळेला युग मात्र अतिशय घाबरलेला दाखवला आहे. तर पुढील भागामध्ये युगचं रहस्य काय आहे ते दाखवणार आहे.